नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहत आहोत दोन किलो गव्हापासून दुप्पट तिप्पट फुलणारी पांढरी शुभ्र कुरडई कशी बनवायची ती. आणि वाळवणीचे पदार्थ बनवत आहोत आणि गव्हाची कुरडई बनवली नाही असे कधीच होत नाही. वाळवणीच्या पदार्थामध्ये गव्हाची कुरडई जर बनवली नाही तर असं वाटतं की वाळवणीचे पदार्थ बनवलेच नाही. गव्हाची कुरडई जेव्हा बनवल तेव्हाच असं वाटतं की पूर्ण वाळवणीचे पदार्थ असे बनवले आहे. आणि व्हिडिओ भरपूर टिप्सही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर गव्हाची कुरडई बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात पहिलं दोन किलो गहू घेतले. आज आपण दोन किलो गव्हापासून कुरडई बनवणार आहोत. दोन किलो गहू स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि हा गहू मी जुना घेतलेला आहे. नवीन गहू अजिबात घ्यायचा नाही. नवीन जर गहू तुम्ही घेतला तर काय होईल, त्याचा चीक जास्त पडत नाही आणि कुरडईसुद्धा व्यवस्थित येत नाही. त्यामुळे कुरडई बनवण्यासाठी आपल्याला इथे जुनाच गहू घ्यायचा आहे. इथे मी गहू हा स्वच्छ निवडून घेतला. आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्याने आणि धुतल्यानंतर आपल्याला डब्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी डब्यामध्ये गहू घालून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे भिजण्यासाठी आणि गहू बुडून पाणी वरती येईल एवढं असं जास्तीचं पाणी घालायचं आहे यामध्ये, म्हणजे गहू व्यवस्थित पाण्यामध्ये राहील आणि व्यवस्थित भिजेलसुद्धा. तर हे बघा, मी भरपूर पाणी असं घातलेलं आहे गहू भिजण्यासाठी. आता आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित गहू मिक्स करून घ्यायचा, याला झाकण लावायचं आणि हा गहू आपल्याला चार दिवस असाच भिजत ठेवायचा आहे. पण यामध्ये आपल्याला चार दिवस रोज पाणी बदलायचं आहे आणि दुसरं परत पाणी घालायचं आहे. जर पाणी तुम्ही बदललं नाही तर या गव्हाचा असा वास येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला रोजची रोज पाणी बदलायचं आहे. आता चार दिवस झालेले आहे, चौथ्या दिवशी तुम्ही बघू शकता गहू छान असा भिजलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे पाण्याला फेस आलेला आहे. यापेक्षा जर तुम्ही जास्त दिवस गहू भिजत ठेवला तर कुरडईला वास लागू शकतो, आंबूस थोडासा वास येतो. त्यामुळे आपल्याला फक्त मोजून चार दिवस गहू भिजवायचा आहे. गहू चार दिवसात अशा पद्धतीने छान भिजला जातो. तर हे बघा, इथे आपला गहू चांगला भिजलेला आहे. आता यातील पाणी आपल्याला काढून फेकून द्यायचं आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ गहू धुवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी चांगला गहू धुवून घेतलेला आहे. आता हा गहू आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे, याचा चीक काढून घ्यायचा आहे. यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि हे मिक्सरचं भांडं थोडंसं ओलसर करून घेतलं आहे. याला मीठ लावून घेते, जेणेकरून जो चीक आहे तो या मिक्सरच्या भांड्याला चिटकणार नाही. आणि आपण जेव्हा हे मिक्सरचं भांडं घासायला लागतो, स्वच्छ करून घेतो, त्यावेळेस पटकन हे स्वच्छ होतं. त्यामुळे प्रत्येक वेळेस गहू मिक्सरच्या भांड्यात घालण्या अगोदर थोडंसं मीठ टाका, मीठ लावून घ्या, म्हणजे चीक हा मिक्सरच्या भांड्याला चिटकणार नाही. आता या गव्हामध्ये थोडंसं पाणी घालून हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि पुरण वाटायच्या चाळणीमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि पुरण वाटायची चाळण प्रत्येकाच्या घरी असतेच. या पद्धतीने आपल्याला हा कोंडा बाहेर काढायचा आहे आणि यातील चीक जो आहे आपल्या पूर्ण पातेल्यात पडला जातो. असा सगळा मी इथे चीक काढून घेतलेला आहे, मिक्सरमधून बारीक केलेला आहे गहू. आता यानंतर जो हा कोंडा आहे यामध्ये मी असं भरपूर पाणी घालणार आहे. यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात चीक असतो, त्यामुळे थोडंसं पाणी भरपूर घालायचं आहे. आणि या कोंड्यातील आपल्याला चीक बाहेर काढायचा आहे. तर दोन्ही हाताने घट्टसर हा पिळायचा आहे कोंडा आणि दोन्ही हाताने घट्टसर पिळून सगळा चीक काढायचा आहे. आता हा चीक आपल्याला पुरण वाटायच्या चाळणीने पहिल्यांदा गाळून घ्यायचा आहे. असा आपल्याला हा चीक तीनदा गाळून घ्यायचा आहे. पहिल्यांदा पुरण वाटायच्या चाळणीने गाळून घ्यायचा चीक, दुसऱ्यांदा आपल्याला पीठ चाळाच्या चाळणीने गाळून घ्यायचा. पीठ चाळाची चाळणसुद्धा एकदम बारीक असली पाहिजे, तीच चाळण घ्यायची हा चीक गाळण्यासाठी. आणि तिसऱ्यांदा हा चीक गाळून घ्यायचा आहे एखाद्या कपड्याने. कपडा असा एका डब्याला बांधून घ्यायचा, व्यवस्थित बांधायचा जेणेकरून ते सुटणार नाही. आणि असा आपल्याला कपडा घ्यायचा आहे ज्याचा रंग जाणार नाही असा कपडा घ्यायचा आहे, त्याने व्यवस्थित चीक गाळला जाईल. असाच आपल्याला तीनदा चीक गाळून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे कुरडई आपली पांढरी शुभ्र होते. आणि कपड्यातून जो आपला हा जो चीक राहतो शेवट, तो अजिबात घ्यायचा नाही, तो फेकून द्यायचा. तो लालसर थोडासा असतो आणि कुरडई त्यामुळे लालसर होते, त्यामुळे आपल्याला चीक तो घ्यायचा नाही. तर इथे मी सगळा चीक गाळून घेतलेला आहे. आता आपल्याला या डब्याला झाकण लावायचं आणि रात्रभर असाच ठेवायचा आहे हा डब्बा. आणि इथे जो हा कोंडा आहे याच्यासुद्धा भातवड्या केल्या जातात. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दुसऱ्या दिवशी पाहूया. तर बघा तुम्ही, पाणी वर आलेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर अलगद हाताने आपल्याला यातील पाणी काढायचं आहे, जास्त याला हलवायचं नाही. तर हळूहळू आपल्याला पाणी यातील पा काढायचं आहे, जेणेकरून या पाण्याबरोबर चीक येणार नाही. आणि चिकामधील जेव्हा पाणी काढतो तेव्हा शेवट जेव्हा पाण्याबरोबर जर चीक जायला लागला तर तिथेच थांबायचं आहे. तर हळूहळू सगळं पाणी काढायचं आहे, चिकामध्ये सुद्धा आपल्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही. तर हे बघा, इथे डब्याच्या तळाला घट्टसर असा चीक बसलेला आहे. आता आपल्याला तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. चमच्याने काढायचा अगोदर, नंतर आपल्याला हाताने एकसारखा प्लेन सगळा करून घ्यायचा आहे. आता हा आपला चीक तयार आहे. आता आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला शिजण्यासाठी पाण्याचा अंदाज कळेल. तर चीक शिजण्यासाठी पाणी किती लागेल, जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त पण नाही घ्यायचं आणि यापेक्षा कमी पण नाही घ्यायचं. म्हणून आपल्याला सुरुवातीला चीक मोजून घेणं खूप गरजेचं आहे. चला तर मग इथे आपला चीक मोजून झालेला आहे. जेवढं चीक आहे तेवढंच पाणी घेणार आहे. इथे मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. या पातेल्याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त अजिबात तेल लावायचं नाही. तेल लावून झालेलं आहे. आता जेवढं चीक आहे तेवढंच इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता गॅस फुल करायचा आणि हे पाणी गरम होऊन द्यायचं आहे. पाणी गरम झाले की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि या पाण्याला दणदणीत अशी उकळी येऊन द्यायची आहे. आणि पाण्याला उकळी आली की लगेचच गॅस बारीक करायचा. ही खूप महत्त्वाची टीप आहे. चीक हटत असताना सुरुवातीला आपल्याला गॅस बारीक करायचा, एका हाताने चीक हलवायचा आणि एका हाताने हळूहळू चीक सोडायचा आहे.
चीक सोडून झाला, पातेल्यामध्ये घालून झाला की लगेच काय करायचं, मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला कुठेही न थांबता चीक हटून घ्यायचा आहे. चीक हटण्याची मात्र प्रोसेस फास्ट करायची आहे. सतत हलवत आपल्याला हा चीक हटून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाही. आणि चीक हटत असताना अजिबात घाबरायचं नाही. या पद्धतीने जर तुम्ही चीक हटला तर तुमच्या चिकामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाही. तर इथे मी पळीने चीक हटून घेत आहे. आता यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या व्यवस्थित पळीने मोडल्या जातात, म्हणून इथे मी पळीने हा चीक हटत आहे. आणि जर तुमच्याकडे रवी असेल तुम्ही रवीने सुद्धा हा चीक हटू शकता. व्यवस्थित रवीने सुद्धा गाठी मोडल्या जातात. इथे मी पळीने व्यवस्थित हा चीक हटून घेतला आहे आणि मीडियम गॅस केल्यानंतर हा चीक दाटसर होतोच. तर एकसारखा हा चीक झालेला आहे, अजिबात यामध्ये गाठी झालेल्या नाही. असाच परफेक्ट आपल्याला चीक हवा आहे. तर हे बघा, इथे आपला एकसारखा चीक हटून झालेला आहे. जास्त पातळ पण नाही झाला आणि जास्त घट्टसर पण नाही झाला. आता हा चीक आपल्याला व्यवस्थित पसरून ठेवायचा आहे. उलताण्याने व्यवस्थित हा खालीवर करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि फुल गॅस करायचा. फुल गॅसवर आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी एक चांगली मोठी वाफ येऊन द्यायची. पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढलं आणि व्यवस्थित हा परत चीक आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आता लगेचच आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर आपल्याला दहा मिनिट हा चीक मस्त शिजून घ्यायचा आहे. तर दहा मिनिटात मिडियम गॅसवर छान अशी वाफ येते, चांगला चीक हा शिजला जातो. तर बघू शकता परत एकदा मी या चिकाला हलवून घेत आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाला, खालीवर झाला पाहिजे व्यवस्थित, असा चीक आपल्याला हलवून घ्यायचा आहे. परत यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट आपल्याला हा चीक चांगला शिजून घ्यायचा आहे. दहा मिनिट झालेला आहे. असा मी पूर्ण पंचवीस मिनिट हा चीक शिजून घेतलेला आहे. तर मस्त असा हा चीक शिजलेला आहे, चिकाला चकाकी आलेली आहे. लगेचच समजतं आपला चीक शिजलेला आहे की नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. थोडासा हात ओलसर करायचा आणि हाताला जर चीक चिटकला तर समजायचं चीक अजिबात शिजला नाही आणि हाताला जर चीक चिटकला नाही तर समजायचं चीक मस्त शिजलेला आहे. तर आपला छान असा चीक शिजलेला आहे. आता लगेचच कुरडई घालून घ्यायची आहे. इथे मी सोऱ्या घेतलेला आहे कुरडई बनवण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला चीक घालून घ्यायचा. सोऱ्यामध्ये चीक घालून झाला की लगेचच चीक झाकून ठेवायचा, म्हणजे थंड होणार नाही. चीक गरम असतानाच आपल्याला पटापट या कुरड्या घालून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर खूप जड जातात कुरड्या घालण्यासाठी, म्हणून काय करायचं आहे, गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित पटकन कुरड्या घालून घ्यायच्या आहेत. मस्त अशा कुरड्या तयार होत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अशा सगळ्या इथे मी कुरडया घालून घेतलेल्या आहेत. या कुरडया आपल्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या आहे, कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. आपल्याला वर्षभर टिकवायच्या आहेत या कुरडया. आणि कुरडई जर व्यवस्थित वाळली तर ही वर्षभर काय दोन वर्षसुद्धा आरामात टिकते. तर इथे मी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये ही कुरडई वाळून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी पांढरी शुभ्र कुरडई तयार झालेली आहे. अजिबात तुटलेली नाही कुरडई, अख्खी जशीची तशी ही कुरडई आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता कुरडईचे अजिबात तुकडे पडलेले नाही. कुरडईचे जर तुकडे पडले तर समजा चीक शिजलेला नाही आणि कुरडई जर जशीची तशी व्यवस्थित ही कुरडई राहिली तर समजायचं चीक एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तर इथे आपल्या कुरडईचे अजिबात तुकडे पडलेले नाही, अख्खी जशीची तशी ही कुरडई आहे तुम्ही बघू शकता. आणि रंग देखील एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे आणि ही कुरडई दुप्पट तिप्पट फुलणार याची गॅरंटी मला आहे. आता ही कुरडई आपण तळून पाहूया. तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर ही कुरडई चांगली तळून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपली मस्त अशी कुरडई फुगलेली आहे. तर इथे तिप्पट ही कुरडई फुगलेली आहे तुम्ही बघू शकता आणि पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. तुम्हाला अजून एक मी कुरडई तळून दाखवते. तर मी इथे कुरडई बनवण्यासाठी गहू कोणता घ्यायचा, किती दिवस भिजवायचा, तर गव्हामधील पाणी कधी बदलायचं, चीक कसा काढायचा, चीक मोजायचा, चीक शिजण्यासाठी पाणी किती घ्यायचं, चीक किती वेळ शिजवायचा आणि कुरडई घालायची कशी, कुरडई वाळवायची किती दिवस, हे सगळं मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये आजच्या सांगितलेलं आहे. यावर्षी तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा ही गव्हाची कुरडई खूप सोपी आहे बनवायला. अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि हा कुरडईचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.